हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात पहिले सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर गुढीपाडव्यानिमित्तच आज मी हे सर्व काही थाट घातलेलं आहे. मी आज पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे आणि संपूर्ण ए टू झेड स्वयंपाक मी या पुरणपोळीचा आज मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण रेसिपी बनवण्याच्या अगोदर डाळ आणि तांदूळ कुकरला लावून घ्यायचे आहेत. पुरण घालण्यासाठी मी ते एक ग्लास डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची आणि एक वाटी मस्त तांदूळ घेतलेले आहेत. हे स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे मी सर्व काही. आता डाळ आणि तांदूळ दुकानामध्ये कधीचे पण पडलेले असतात, तर घरी आणल्या आणल्या त्याला स्वच्छ पाण्याने धुवायला हवं. म्हणून मी इथे छान असं दुकानातून तांदूळ आणि डाळ आणलेली होती आणि इथे स्वच्छ पाण्याने मी आता मस्त धुवून घेणार आहे दोन्ही पण. एकदम व्यवस्थित स्वच्छ पाण्याने दोनदा तुम्हाला ही डाळ धुवून घ्यायची आहे आणि तांदूळ पण तुम्हाला धुवून घ्यायचा आहे. तर आता हे जे आपण पाणी ओतलेलं आहे ना, याच्यामध्ये टाकलेलं आहे, ते आता पाणी आपण निरपून घेणार आहोत. छान आपलं हाताने हे सर्व काही पाणी काढून घ्यायचं, जे की डाळीचं डोळ वगैरे काही असतं ना, ते सर्व काही निघून जाईल. आणि मस्त मी डाळ हरभऱ्याची धुवून घेतलेली आहे. सेम तसंच तांदूळ पण तुम्हाला त्याच प्रकारे धुवून घ्यायचे आहेत. मस्त मी तांदूळ आणि डाळ दोन्ही पण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता परत आपलं साधं पाणी टाकून घ्यायचं आहे. जेवढं म्हणजे तुमचे एक वाटी तांदूळ आहे ना, तर इथे दोन ग्लास मी पाणी घेतलेलं आहे तांदूळचा भात लावण्यासाठी. आणि हरभऱ्याची डाळ शिजवण्यासाठी मी इथे अडीच ग्लास पाणी घेतलेलं आहे, कारण डाळ तुम्हाला एकदम मस्त शिजवून घ्यायची आहे, तेव्हाच तुमची पुरणाची पोळी एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट बनणार आहे. आणि आत्ता मी तांदूळ जे पाणी घातलं होतं त्याचा तांदळामध्ये आता भातामध्ये आपण मीठ घालून घेऊयात. आणि हे सर्व काही आत्ता आपण कुकरला लावून घेणार आहोत. आणि कुकरच्या साधारण तुम्हाला तीन शिट्ट्या घेऊन पुरण छान गाळ शिजण्यासाठी कुकरच्या तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि मीडियम गॅस करून तुम्हाला दहा मिनिटे ठेवून द्यायचं आहे तसाच कमी गॅसवरती. नंतर तीन शिट्ट्या घेऊन कमी गॅसवरती करा, जे जेणेकरून तुमचं पुरण एकदम व्यवस्थित शिजलं जाईल. आणि डाळ खालीच लावायची शक्यतो कुकरच्या आणि भातवरती लावायचा. मस्त कुकरचं टोपण लावते आणि आत्ता आपण गॅस पेटवून घेऊयात. मस्त डबड्याच्या काडीने मी इथे गॅस पेटवून घेते आहे आणि कुकर छान असं गॅसवरती ठेवून द्यायचं आणि साधारण याच्या मी सांगितलं तसं तीन शिट्ट्या घ्यायच्या आणि दहा मिनिटे तसंच ठेवून द्यायचं कमी गॅसवरती, मस्त पुरण शिजून जातं तुमचं. आत्ता आपलं गॅसवरती कुकर वगैरे लावून झालेलं माझं आणि आत्ता मी चपातीचं पीठ तिंबून घेते. आपण पोळ्या लाटण्यासाठी छान असं कणिक मी तिंबून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे याच्यामध्ये आणि मी मस्तपैकी आता कणिक मळून घेणार आहे याची. बघू शकता मी जसं दाखवते ना त्याप्रमाणे सर्व काही स्टेप तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. आणि ए टू झेड मी स्वयंपाक आज पुरणपोळीचा कशा पद्धतीने बनवणार आहे ना हे पण तुम्हाला मी आजच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. पण प्लीज ब्लॉग व्यवस्थित पळून पळून बघू नका, एकदम कंटिन्यू ब्लॉग करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी स्वयंपाक नेमका कसा बनवला आहे ते. पीठ कणिक छान प्रकारे मी मळून घेतलेली आहे. थोडासा तेलाचा हात लावायचा आहे कणिकला आणि ही साधारण अर्ध्या ते एक तासासाठी ही कणिक भिजत ठेवायची आहे तुम्हाला. पिठीला पीठ घेऊन ठेवणार आहोत आपण, नंतर पोळ्या लाटायला सोपं जाईल. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं की खूप राडा होतो. तर सर्व काही आता पीठ वगैरे तिंबून घेतलं आणि कुकरच्या छान अशा मी शिट्ट्या तीन घेतल्या आणि दहा मिनिटे कमी गॅसवरती हे कुकर तसंच ठेवून दिलं होतं. आणि छान प्रकारे माझा भात पण शिजला आहे. बघू शकता पुरण पण मस्त शिजलेलं आहे. एक ग्लासाचं पुरण पुरेसं होतं बरं का. जर घरच्यांसाठी कमी जर तुमचे घरचे असतील ना तर कमी लोकांसाठी हे एक ग्लासाचं पुरण पुरेसं होतं. आणि ह्याच्यातलं पण उरतं बरं का, आम्ही दोघंच आहोत तर एक ग्लासाचंच घातलं, याच्यातलं पण उरतं. त्यामुळे मग उरलेलं फ्रीजमध्ये ठेवत असते आणि उठल्यानंतर सकाळी पण पोळी करता येते त्याची. मग छान असं पुरण माझं शिजलेलं आहे. आता छान प्रकारे मी या पुरणाला वाटून घेते. माझ्याकडे काही मॅशर नाही म्हणून आणि पुरण यंत्र पण नाही आहे, तर मी ग्लासाच्याच मदतीने याला छान असं पुरण वाटून घेत आहे मी. आणि बघू शकता छान प्रकारे मी आता सर्व काही पुरण वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता खाली एकदम मस्त पुरण माझं वाटून झालेलं आहे. बघा पुरण किती मस्त झालेलं आहे ना. तर तुम्ही कुकरच्या तीन शिट्ट्या घ्यायच्या आणि दहा मिनिटे कमी गॅस ठेवायचा, म्हणजेच तुमचं पुरण एकदम व्यवस्थित शिजतं. तर पुरण शक्यतो पुरणामध्ये तुम्ही काय करा, थोडासा गूळ पण टाकू शकता, गुळाने पण एकदम पोळी चविष्ट बनते. आणि थोडीशी साखर, म्हणजे जेवढ्या प्रमाणामध्ये गूळ घेतला ना त्याच्या दुपटीने तुम्हाला साखर घ्यायची आहे. आणि गॅस चालू करून मस्त पुरण आता आपण छान प्रकारे परतून घेणार आहोत. पुरण छान परता बरं का, जेणेकरून पुरण जर चांगलं परतलं ना तर एकदम पोळी पण आपली मऊसूर आणि लाटायला पण एकदम व्यवस्थित जाईल आणि फुटणार देखील नाही आपली पोळी कत्तई. एकदम मस्त पुरण मी परतून घेणार आहे आत्ता इथे. बघू शकता किती छान प्रकारे मी पुरण परतून घेते की नाही. सर्व काही स्टेप फॉलो करा, सर पूर्ण स्वयंपाक मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ए टू झेड दाखवणार आहे. कढी भात, आमटी भात कसं मी बनवला, कढी पण बनवलेली दाखवणार आहे. तर व्हिडिओ फक्त कंटिन्यू करायचा आहे तुम्हाला, अजिबात व्हिडिओ पळवून नाही बघायचा आहे. बघा पुरण किती मस्त परतून घेतलेलं आहे मी आणि छान प्रकारे मी पुरण आता गार होण्यासाठी थोडा वेळ ठेवून देणार आहे. आणि आत्ता आपण कांदा भज्याची प्रोसेस करूयात तोपर्यंत. तर कांदा भज्यासाठी मी इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं, अगदी थोडंसं, जेवढं डाळीचं घेतलं त्याच्या निम्मे तुम्हाला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे, बारीक नकलून मी इथे लसूण घेतलेला आहे चिरून, सात आठ पाकळ्या लसणाच्या घेतल्या आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आणि दोन मीडियम साईजचे उभे बारीक कापून कांदे घेतलेले आहेत आणि अगदी थोडीशी मी ते कोथिंबीर घेतलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ तुमच्या गरजेप्रमाणे तुम्ही मीठ यामध्ये कमी जास्त करू शकता. आणि नंतर आपण अर्धा चमचा मी इथे धनेपूड घातलेली आहे. नंतर अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे. अर्धा चमचा तुम्हाला काळा मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा तुम्हाला लाल मसाला घालायचा आहे, गरम मसाला घालायचा अर्धा चमचा आणि अर्धा चमचा तुम्हाला लाल मिरची पावडर घालायची आहे. सर्व काही मी घालून घेतलेलं आहे आणि पाणी ओतताना दाखवायचं राहिलं म्हणून एक फोटो काढून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान प्रकारे हे सर्व काही तुम्हाला पीठ मस्त छान मळून घ्यायचं आहे. बघा मी दाखवते त्याप्रमाणे सर्व टेप तुम्हाला फॉलो करायचे आहेत. आणि सर्व छान प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता भज्यांसाठी हे आपल्याला साधारण अर्धा ते एक तासासाठी मुरत ठेवायचं आहे, तेव्हाच भजे आपले एकदम मस्त होणार आहेत. तर झाकून ठेवते आणि आपण आता आमटीची प्रोसेस करूयात. तर आमटीसाठी येळवणी काढून घेतलेलं होतं पुरणामधूनच मी आणि आपण आमटीसाठी आता वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी मी दोन मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि खोबरं घेतलेलं आहे. नंतर टोमॅटो पण लागणार आहे आपल्याला. तर एवढं काही साहित्य मी आमटीच्या वाटणासाठी बनवत असते. तुम्ही प्र कशा पद्धतीने आमटी बनवताना हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही, कारण मी याच पद्धतीने आमटी बनवते आणि आमच्या इकडे अशीच आमटी आमटी वाटण असंच करून आमटी बनवली जाते, कारण आमच्याकडे आमच्या भागामध्ये तर अशीच बनवली जाते, पण तुमच्या भागाकडे ही आमटी कोणत्या पद्धतीने बनवतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर छान प्रकारे मी आमटीसाठी वाटण वाटून घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे सॉरी. आणि आत्ता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व काही वाटण टाकून घेतलं आणि कोथिंबीर टाकून मिक्सरचं टोपण लावून छान बारीक वाटण तुम्हाला हे वाटून घ्यायचं आहे. बघा किती मस्त वाटण मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण आमटीला फोडणी द्यायला घेऊ. कढईमध्ये एक कप तेल टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे काही ते खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर छान प्रकारे खडे मसाले तडतडायला लागले ना की त्याच्यामध्ये थोडंसं हलवून घ्यायचं आहे चमच्याने आणि त्याच्यामध्ये आपण वा बारीक वाटून घेतलेलं आहे की नाही मिक्सरमध्ये वाटण ते घालून घेणार आहोत आपण. आणि छान प्रकारे वाटण तुम्हाला लालसर भाजे भाजून घ्यायचं आहे. वाटण मस्त भाजायचं आहे बरं का तेलामध्ये, तेव्हाच तुमच्या आमटीला पण एकदम टेस्ट उतरणार आहे. छान प्रकारे मी वाटण आता भाजून घेते तेलामध्ये आणि तेलामध्ये छान असं वाटण वाटलं ना की आपण त्याच्यामध्ये काही मसाले पण घालणार आहोत.
तर ते तुम्हाला मी मसाले सांगते, पण छान वाटण वाटाभर सॉरी वाटण मस्त असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि नंतर तुम्ही आता याच्यामध्ये काही मसाले घालूयात आपण. आणि छान असे मसाले आपण घातले ना की सर्वात अगोदर मसाल्यामध्ये आपण थोडीशी अर्धा चमचा हळद घालणार आहे आणि अर्धा चमचा धनेपूड घालणार आहे. तसेच आपण अर्धा चमचा नाही सॉरी एक चमचा मी ते लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा तुम्हाला घ्यायचा आहे तर काळं वाटण भेटतं ना दुकानामध्ये विकत, तेच मी आणलेलं होतं, ते घालून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मस्त आपण आता याला सर्वत्र हलवून घेणार आहोत. मसाला एकदम मस्त हलवून घ्यायचा आहे, जे की मसाल्याला तरी पण छान येणार आहे आपल्या. एक जीव करून घ्यायचा आहे मसाला. मस्त मसाला हलवला ना एकदम खतरनाक आमटी तयार होणार आहे आपली. कारण माझी जर ही तुम्ही आमटीची रेसिपी फॉलो केली ना तर तुम्हाला ही आमटी नक्कीच आवडेल, ही खात्रीशीर मी गॅरंटी देते, कारण मी अशीच आमटी बनवते. आणि जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटून थोडंसं वाटण मिक्सरला राहिलं होतं त्यातच पाणी टाकलं आणि असं हलवून घेऊन या मसाल्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे, कारण मसाला खाली जळू नये म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आणि छान असं आपल्या मसाल्याला तरी आलेली आहे. तर आपण जे आमटीसाठी येळवणी काढून ठेवलेलं आहे ना ते यामध्ये घालून आहोत. बघा किती मस्त मी आता टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि आपण आता आमटी हलवून घेणार आहोत. मस्तपैकी आमटी मी हलवून घेतलेली आहे. आता छान अशी आमटी हलवून घेतली की मस्त आमटीला आपल्या उकळी आली की वरून अगदी थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि कोथिंबीर टाकून घेतली ना की मस्त परत एकदा आपल्याला आमटीला हलवून घ्यायचं आहे. छान अशी आमटी आपली तयार झालेली आहे. तर आमटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे मला. आणि चला आता आपली आमटी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि मस्तपैकी मी आता आमटी तयार करून घेतलेली आहे. तर आत्ता आपण आमटी झाल्याच्यानंतर आपण कढी तयार करणार आहोत. तर ए टू झेड स्वयंपाक मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू करा. चला मग आता कढी बनवायला घेऊयात आपण. कढी बनवण्यासाठी मी इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, सा पाच सात हिरव्या मिरच्या, पाच सात लसणाच्या पाकळ्या आणि अगदी थोडीशी जिरी आणि एक वाटी दही घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तुम्हाला डाळीचं पीठ लागणार आहे आणि एक ग्लास पाणी लागणार आहे. तर हे मिरची सर्व लसूण जिरे काही आहे ना कोथिंबीर ते सर्व मिक्स करायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक त्याचं वाटण वाटून घ्यायचं आहे. बघा छान प्रकारे मी मिक्सरचं टोपण लावून घेते आणि बारीक असं वाटण मी वाटून घेतलेलं आहे. बघू शकता एवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला हे मिरचीचं वाटण वाटून घ्यायचं आहे. आता आपण डाळीचं पीठ आहे ते एक वाटी दह्यामध्ये अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण वाटून घेतलेलं वाटण घालणार आहोत कढीसाठी. सर्व प्रोसेस लक्षात घेऊन तुम्हाला करायची आहे. आणि एक ग्लास मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि छान सर्व गुठळ्या मोडून घेणार आहोत आपण दह्याच्या आणि याच्या डाळीच्या पिठाच्या पण छान अशा गुठळ्या मोडून घेणार आहोत, तेव्हाच कढी एकदम परफेक्ट बनणार आहे आपली. छान मी गुठळ्या मोडून घेते आता. मला नक्की माहिती आहे की तुम्हाला आजची माझी रेसिपी नक्कीच आवडणार आहे, कारण एकदम मस्त रेसिपी केलेली आहे. आणि छान आता लागेल त्या गरजेनुसार मी पाणी घेतलेलं आहे परत एकदा. आणि कढी छान अशी बनवून बनवायला घेणार आहोत आपण. तर अगोदरच मी इथे चवीनुसार मीठ घालून घेते आणि कढीला फोडणी द्यायला घेऊयात आपण. आता सोपं आहे, कढीला फोडणी द्यायला काहीच अवघड नाही आहे. मोहरी नाही टाकली मी इथे, तुम्ही मोहरी पण ॲड करू शकता, पण मी इथे जिरे टाकलेले आहेत आणि मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे इथे. आणि मस्त हळद टाकून झाली ना की आपण आता कढीला तडका देणार आहोत, म्हणजेच आपण फोडणी देणार आहोत. आणि जे कढी आपण केलेली आहे ना तयार, हलवून गुटुया बिटुया मोडलेल्या आहेत दह्याच्या आणि डाळीच्या पिठाच्या पण, आणि मिक्सरमध्ये वाटण वाटून पण घेतलेलं आहे. मस्त हे मी कड कढईमध्ये हळ जिरे आणि हळद टाकल्याच्या नंतर छान अशी फोडणी देऊन घेतलेली आहे कढीला. आणि परत छान अशी कढीला उकळी आली ना की अगदी थोडीशी कोथिंबीर वरून मी टाकलेली आहे. बघू शकता आपली कढी पण तयार झालेली आहे आणि आपलं पीठ पण तिंबून झालेलं आहे, पुरण वाटून झालेलं आहे, आमटी झालेली आहे, कढी पण तयार झालेली आहे. आत्ता आपलं बाकी आहे फक्त आपले भजी, कुरवडी आणि पोळ्या राहिलेल्या आहेत. तर भजी कुरवडी आत्ता आपण आधी तळून घेणार आहोत. मस्तपैकी आता कढी झालेली आहे. आता आपण कुरवड्या पापड्या तळायला घेऊयात. तर कुरवडी पण तळायला घेणार आहे मी आणि चिप्स माझ्या मुलीला आवडतात, त्याच्यामुळे मी चिप्स पण तै तळून घेणार आहे. आणि मी त्या दिवशी केलेली पापड, ते पापड पण तळणार आहे. तर पापडाची रेसिपी मी लवकरच अपलोड करेल अपलोड करेल करेल म्हणते, पण वेळच मिळत नाही. मी नक्कीच लवकर अपलोड अपलोड करेल ह्या पापडाची रेसिपी. तर छान असं तळण मी आता तळून घेते. मस्त खुशखुशीत एकदम मस्त पापड होतात नाही आणि खायलाही एकदम जबरदस्त लागतात. बिना पापड खारचे मी हे पापड तयार केलेले आहेत बरं का तांदळाचे. मला विश्वास बसत नाही एवढं चांगली माझ्याकडनं ही रेसिपी झालेली ना, आणि खायलाही एकदम कुरकुरीत झालेले आहेत ना, मस्त एकदम चवदार झालेली आहेत. सर्व काही तळण मी छान प्रकारे तळून घेते. बघा किती फुलतो पण ना हा पापड करताना ना एकदम वाळून ना छोटासाच होतो, पण न तळला ना की एकदम फुलतो ना, असा मोठा होतो बरं का. जसं कुरवडी आपण तळली ना, कुरवडी किती मोठी होते ना, तसंच हा पापडाचं पण झालेलं आहे माझ्या. एकदम मस्त तांदळाचे पापड माझे झालेले आहेत खरंच. आणि रेसिपी मी ल नक्की लवकर अपलोड करेल बरं का. आणि रेसिपी लवकर नाही टाकली त्याच्यामुळे मी सॉरी बरं का, पण छान मस्त झालेली माझी पापड खरंच छान. आता कुरवडी पण तळून घेतलेली आहे मी आणि चिप्स पण तळून घेणार आहे, कारण मुलीला चिप्स आवडतात माझ्या. उपवास असो किंवा काहीही असो, तुम्ही म्हणाल उपवासालाच तळतात, पण उपवास नसला तरी पण तिला भरपूर सारे मी चिप्स करून ठेवलेले आहेत, कारण तिला चिप्सच आवडतात, बाकीचं काहीच आवडत नाही. तुमची कुरवडी नाही, पापडी नाही, काही नाही, फक्त तिला चालतात तळणामध्ये चिप्स, तर तिला तेच आवडत असतात, त्याच्यामुळे मी खास तिच्यासाठी हे तळलेलं आहे. आणि आता भज्याचं पीठ अर्धा एक तास झालेलं आहे, छान प्रकारे मुरलेलं आहे. तर आता एक एक तेलामध्ये भजी पण सोडून घेते आणि छान प्रकारे आपण भजी पण तळून घेणार आहोत. आता भजी तळण्यासाठी काही टिप्स सांगते बरं का तुम्हाला. भजी एकदम मंद गॅसवरती तळायची आहेत, कारण जेणेकरून भजी आतमध्ये कच्चेपण राहू शकत नाहीत आणि एकदम मस्त कुरकुरीत भजी तयार होतात बरं का आपले. आणि हे कांदा भजी आपण करतायत ना, तर पीठ पण छान प्रकारे मुरलेलं होतं माझं आणि एकदम खायला तर मला विचाराल ना तर अगदी मस्त झालेली माझी भजी. कारण कमी गॅसवरतीच तुम्ही हे भजी तळायचे आहेत, जास्त फुल पण करायचं नाही. जास्त फुल केला ना आणि तेल तापलेलं असलं ना की आपण काय करतो, कुरवडी पापडी तळायला आपलं तेल तापलेलं असतं आणि मग डायरेक्टली भजी सोडून देतो. एकदमच लाल भडक होतात, एकाच घाण्यामध्ये लाल दिसतात ते भजी आणि खायलाही एकदम मग ते आतमध्ये कच्चं कच्चं पिटाळ पिटाळ लागतं. तर त्याच्यामुळे काय करायचं, कुरवडी पापडी तळून झाली ना अगदी थोडासा गॅस बंद करायचा दोन ते तीन मिनिटे आणि नंतर मग गॅस चालू करून आपली भजी छान मंद आचेवरती तळून घ्यायची आहेत. मग भजी बघा तुम्ही एकदम परफेक्ट तळली जातात आणि करपली पण जात नाहीत आणि एकदम कुरकुरीत पण बनतात. तर भजी तळून झालेली आहेत आणि आपल्या इथं आता मी पोळ्या करायला घेते आहे. सर्व स्वयंपाक मी तुम्हाला ए टू झेड सांगितलं आहे आणि फक्त आणि फक्त आपल्या पोळ्या बाकी आहेत. तर मी पोळ्या लाटून घेते आता. पुरणाची पोळी लाटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, पीठ तुमचं पातळ असणं गरजेचं आहे. जसं बघू शकता माझं पीठ एकदम सैल झालेलं आहे आता आणि पुरण पण एकदम मस्त माझं मुरलेलं आहे आणि छान आता पिठाचा पुरण घालून मी मस्त उंडा तयार करून घेते पोळीचा. आणि बघा तुम्ही सर्व काही लक्ष घ्या, लक्षपूर्वक बघा की मी पोळी कशी लाटते. एकदम तुम्हाला पोळी जी आहे ना हाताने थोडीशी उंडा चपटा करायचा आहे आणि परत एकदा उंडा तुम्हाला पिठामध्ये बुडवायचा आहे. उंडा पिठामध्ये बुडवला ना एकदम अलगद हाताने तुम्हाला ही पोळी लाटून घ्यायची आहे. अलगद हाताने पोळी लाटली ना की पोळी तुमची फुटण्याची पण शक्यता नसते आणि एकदम फुगते पण पोळी तुमची आणि एकदम परफेक्ट बनते. कारण तुम्ही जर ही स्टेप फॉलो केली ना तर खरंच तुमची पुरणपोळी एकदम परफेक्ट बनणार आहे, मला विचारून घ्या. कारण पुरणाची पोळीचं एकदम टास्क असल्यासारखंच असतो बरं का. कारण बऱ्याच जणांना पुरणाची पोळी जमत नाही आणि कोणाकोणाची तर फुगत पण नाही आणि पोळ्या भरपूर जणांच्या फुटतात पण. तर ही तुम्ही एकदम लक्षपूर्वक ऐका की पोळी एकदम परफेक्ट कशी बनवायची. तर तुम्हाला पुरणाचं पण मी मागे सांगितलं आहे, तर तीन शिट्ट्या पुरणाच्या घ्यायच्या आहेत तेव्हाच तुमची डाळ एकदम व्यवस्थित शिजते आणि दहा मिनिटे तुम्हाला गॅसवरती तसंच ठेवून द्यायचं आहे कमी गॅसवरती. मस्त पुरण शिजतं आणि नंतर वाटताना पण एकदम सुट्टं सुट्टं पुरण होतं आणि सुट्टं पुरण झालं की परत परतल्याच्या नंतर पण तुम्ही माझं पुरण पाहिलं असेल, बघू शकता आता किती छान प्रकारे मी पुरणपोळी टाकून घेतलेली आहे. आता आपण ही पोळी पलटी करून घेऊयात. आता तुम्ही बघू शकता माझी पोळी कत्तई फुटणार पण नाही. थोडीफार मग जसं फुगली फुगते ना पोळी तसं थोडंफार साईडने वगैरे फुग फुटते बरं का, पण ना एकदम परफेक्ट बनते पुरणाची पोळी. ही स्टेप नक्की फॉलो करा बरं का तुम्ही. आता छान प्रकारे मी पुरण पोळी यावरती तव्यावरती भाजून घेते आहे. बघा छान प्रकारे फुललेली आहे पोळी. आता आपण याला पलटी करून घेऊयात. बघू शकता किती मस्त अशी पुरणाची पोळी माझी झालेली आहे. आणि आपण भरपूर सारं तेल लावून घेणार आहोत पोळीला, कारण आपण आतमध्ये तेल लावत नाही. चपातीच्या उंड्याला कसं तेल लावतो तसं आपण पुरणपोळीला आतमध्ये तेल घालत नाही, त्यामुळे वरून भरपूर तेल लावायचं आहे तुम्हाला. मस्त अशी पुरणपोळी छान फुललेली आहे आणि तयार पण झालेली आहे. तर साईडने थोडीशी फुटते, जास्त फुगली ना की साईडने थोडीशी पुरणपोळी फुटते. तर मस्त अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. सेम तुम्हाला मी दुसरी पोळी पण दाखवते, तव्यावरती टाकून घेतलेली आहे. आता त्याला पलटी करूयात. बघू शकता मी आता दुसरी पण पोळी पलटी करून दाखवते तुम्हाला, की तुम्ही म्हणाल की एकच दाखवली, पण मी दोन दोन्ही बघू शकता. मी तुम्हाला हे याच्यासाठी दाखवली की एकदम परफेक्ट पुरणपोळी माझी झालेली आहे आणि एकदम फुलते बरं का. आणि बघू शकता तुम्ही आता छान प्रकारे मी याला पलटी करून घेते. आता माझी दुपटीने पुरणपोळी ही फुलते, कारण पहिल्यापेक्षा दुसरी पोळी जास्तच फुलते. कारण पहिल्या पहिल्यांदा ना पहिली कोणतीच गोष्ट चांगली बनत नाही बरं का माणसाकडनं, पण हळूहळू ना तर प्रॅक्टिस झाली ना की एकदम परफेक्ट बनते. बघू शकता किती छान अशी पुरणपोळी माझी झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने पुरणपोळी नक्की ट्राय करून बघा. आणि संपूर्ण माझा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि आजचे ब्लॉग जर गुढीपाडव्याच्या निमित्त हे खास मी थाट मांडलेला होता, त्याच्यामुळे मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न केला. तर सर्वात पहिले पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि छान असा देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला, गुढीला पण दाखवून घेतला नैवेद्य. आणि मग ताट वाढायला घेतलं. तर ताटं तयार करत होती तेव्हाच म्हटलं थोडंसं आपण व्हिडिओ पण घ्यावा, कारण या व्हिडिओचा शॉर्ट पण थोडासा होतो, त्याच्यामुळे मी हे व्हिडिओ घेतलेला आहे. तुम्हाला भरताना पण दाखवते मी. बघू शकता एवढा काही स्वयंपाक मी आज एकटीनेच केलेला आहे. आणि तांदळाच्या पापडाचा लवकरच व्हिडिओ येईल, तोपर्यंत तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.